मित्रांनो, दादा कोंडके हे आपल्या सगळ्यांचंच आवडतं व्यक्तिमत्व. दादा कोंडकेंचं खरं नाव होतं कृष्णा कोंडके, पण त्यांनी कोणत्या marathi सिनेमापासून सुरुवात केली हा आहे आजचा माझा प्रश्न. विचारूया काही ठाणेकरांना. दादा कोंडके माहिती आहेत?
हो.
कोणता सिनेमा माहिती आहे त्यांचा?
त्यांचा आता नाव
का आवडायचे बरं दादा कोंडके तुम्हाला?
साधेपणा खूप होता त्यांच्यामध्ये.
साधेपणा आवडायचा म्हणून सिनेमा बघायचा तुम्ही त्यांचा? तू सांग एक नाव.
नाही, त्यांचे अर्थ.
पळवापळवी.
नाही,
सोंगाड्या.
सोंगाड्या. पण त्यांचा पहिला सिनेमा माहिती आहे का कुणाला?
पांडू हवालदार.
नाही, चूक उत्तर आहे. तुम्ही सांगू शकाल?
जरा आठवायला लागेल.
तुम्ही आठवा तोपर्यंत.
त्यांचा
आपली माणसं.
आपली माणसं चुकीचं उत्तर आहे. अजून?
त्यांचा पहिला सिनेमा बहुतेक म्हणजे सिरियस होता असं ऐकलं होतं मी.
सिरियस किंवा comedy हा उत्तर नाहीये, पण मला पाहिजे नेमकं त्या सिनेमाचं नाव.
दादा कोंडकेचं आता ते गेल्यानंतर मग प्रश्नच नाही ना, तरी आपल्या लक्षात राहतात.
बरं, लक्षात राहिले पाहिजेत, कारण यांनी सगळ्यांनी पाया रचलाय आपल्या marathi सृष्टीचा.
निश्चितच, हो, निश्चित. आणि ना त्यांचं मला जास्त आवडतं काय, एकदम इनोसंट म्हणजे निष्पाप यांनी कामं केलेत ना त्यांनी, त्यामुळे हां, निरागसपणा.
निरागसपणा
आमच्या इथे पण एक अभिनय कट्ट्यावर कोणतरी सोंगाड्याचं याचं केलं होतं, दादा कोंडकेचं.
केलं होतं ना.
हो.
बरं, मी तुम्हाला उत्तर सांगून टाकते. 1969 साली त्यांचा पहिला सिनेमा आला होता, ज्याचं नाव होतं तांबडी माती. तांबडी माती हा त्यांचा पहिला सिनेमा आणि त्यानंतर दादांची कारकीर्द पुढे बहरत गेली. ती इतकी बहरली की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांच्या नावे एक रेकॉर्ड आहे जे अजूनपर्यंत कोणी तोडलेलं नाही. ते रेकॉर्ड माहिती आहे कुणाला?
सलग सलग त्यांनी रौप्य महोत्सवी चित्रपट दिलेत.
सलग 9 सिनेमे रौप्य महोत्सवी आठवड्यांचे दिलेले आहेत आणि आजपर्यंत हे रेकॉर्ड कोणीही मोडू शकलेलं नाही. असे हे महान एक व्यक्तिमत्व म्हणू शकतो किंवा महान अभिनेता, दिग्दर्शक, निर्माते दादा कोंडके.
आणि विनोदी अभिनेता कसा असावा तर दादा कोंडकेंसारखा असावा असं मला वाटतं.
विनोदी अभिनेता कसा असावा तर दादा कोंडकेंसारखा असावा. एक मोठं प्रतीक किंवा एक मोठं उदाहरण त्यांनी घालून दिलं त्या गोष्टीचं. खूप खूप धन्यवाद.